शेतकऱ्यांना हा रस्ता नको आहे, त्याला विरोध आहे, ही एक बाजू. आणि दुसरी बाजू जे फायनान्स मंत्रालय म्हणतंय Maharashtra सरकारचं की हा प्रोजेक्ट जर झाला तर Maharashtra जे आधीच आर्थिक अडचणीत आहे तो अजून आर्थिक अडचणी येतील, ही ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra ची अर्थ मंत्रालयाची नोट आहे. म्हणजे आर्थिक दिवाळखोरी येईल का या राज्यात अशी एकीकडे परिस्थिती आहे असं Maharashtra सरकारचं डॉक्युमेंट सांगतंय आणि विरोध होतोय. मग आपण हा हट्ट का करतोय ह्या रस्त्याचा? जमीन द्यायला शेतकरी तयार नाही, खिशात पैसे नाहीत, मग हे लोन घेऊन कशासाठी हे करताय? राज्याची ऑलरेडी आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे हे मी वारंवार म्हणते तुम्हाला. आणि data speaks louder than words, हा माझा कुठलाही आरोप नाही, जी वास्तव परिस्थिती आहे ही मी तुमच्या समोर मांडते आहे. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे Maharashtra सरकारला की या प्रोजेक्टचा पुन्हा एकदा विचार करावा, त्याचबरोबर फिस्कल मॅनेजमेंट याचा गांभीर्याने विचार करावा आणि जे पैशाचा जे एम एस आर डी सीलाही ऑब्जेक्शन्स फायनान्स डिपार्टमेंटनी घेतलेले आहेत त्याचाही अतिशय गांभीर्याने विचार करा. सर, इलेक्शन्स येतील आणि जातील, पण एकदा आर्थिक घडी जी Maharashtra ची आहे ती जर विस्कळीत झाली तर आपल्याला रिकवर करायला दशकं लागतील आणि त्याचबरोबर त्याच्यात नुकसान कष्ट करणाऱ्या Marathi माणसाचं होणार आहे, याचा अतिशय गांभीर्याने विचार Maharashtra सरकारने केला पाहिजे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.